मी महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांसाठी आमचा गणपती हा विशेष कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मी महाराष्ट्र चॅनलतर्फे गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून मंडळाच्या उपक्रमांसंदर्भात माहिती जाणून घेण्यात येते. चर्चा आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मंडळाचा इतिहास आणि वाटचाल कशा पद्धतीनं आहे यावर प्रामुख्यानं भर देण्यात येतो. मंडळातर्फे राबविल्या जात असलेल्या समाजहिताच्या उपक्रमांबद्दलचा प्रतिसाद आणि नवनवीन संकल्पना हे देखील जाणून घेण्यात येते. मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक व संचालक चंद्रशेखर पाटील हे गणेश मंडळांशी संवाद साधतात. आजच्या आमचा गणपती या कार्यक्रमात पाहूया धुळे शहरातील गल्ली क्रमांक 5 मधील हिंदू एकता गणेश मंडळाच्या वतीनं साजरा केला जात असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचा सहभाग.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलच्या आमचा गणपती या कार्यक्रमामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आता आहोत धुळ्याचा राजा हिंदू एकता गणेश उत्सव समिती इथे आपण आहोत आणि आपण पाहतोय की हा जो काही संपूर्ण एरिया आहे, हा संपूर्ण एरिया या धुळे शहराला दिशा देण्याचं काम करतो. या धुळे शहराच्या राजकारणामध्ये दिशा देण्याचं काम हा संपूर्ण एरिया करतो, हा परिसर करतो. आपण पाहतोय की सगळे खूप दिग्गज लोक आपल्या समोर आहेत आणि आपण आप्पांशी पण सुरुवात आपण आप्पांपासून करणार आहोत की नक्की कशा पद्धतीने हा गणेशोत्सव अनेक वर्षांपासून साजरा केला जातो, काय नक्की या मागचा उद्देश आहे. आप्पा साहेब नमस्कार.
नमस्कार.
गणेशाचं जसं आगमन होतं तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, आता भारतामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण असतं. आणि आपला हा जो काही परिसर आहे, हा परिसर जसं मी मगाशी म्हणलो की या शहराला दिशा देणारा परिसर आहे हा सगळा. आणि या परिसराकडे लोकांचं लक्ष असतं की इथून काय घटना घडते, इथून काय मेसेज बाहेर पडतोय, यासाठी या संपूर्ण धुळे शहराचं लक्ष असतं. आणि आप्पा आपण ज्येष्ठ आहात, आपण या सांस्कृतिक असेल किंवा आणखीन बाकी माळकरी असतील, संत असतील, वारकरी असतील, तर या संपूर्ण याच्यामध्ये आपलं आग्रहाचं स्थान असतं. आणि आपल्याला सातत्याने अनेक ठिकाणी कुठं पण काही सांस्कृतिक कार्यक्रम असला तर आपला सल्ला घेतल्याशिवाय तो कार्यक्रम पुढे जात नाही. आप्पा काय सांगाल या गणपती उत्सवाबाबत आणि आपल्या या गणपतीबाबत?
नमस्कार. हिंदू एकता गणेश उत्सव समितीच्या वतीने मी अगोदर आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. अगोदर या गणेशाची स्थापना मनमाडजीन या ठिकाणी आमचे स्वर्गीय डॉक्टर प्रभाकर बाळकृष्ण जोशी माजी नगरसेवक आणि सुभाषदादा काळे यांच्या माध्यमातून भाग्योदय मित्रमंडळ म्हणून आम्ही 77 साली या गणेश उत्सवाची स्थापना केली आणि त्यानंतर हिंदू एकता संघटना 1980 नंतर तिथून हा गणपती या भागामध्ये गल्ली नंबर 5मध्ये आणला. आमचं हे 48वं वर्ष आहे. या 48 वर्षामध्ये गणरायाने त्याची आम्ही जी मनोभावे पूजा केली त्याचा आम्हाला उत्तरोत्तर प्रगती मिळालेली. मी या गल्लीमध्ये 50 पैशापासून चहा विकणारा कार्यकर्ता आज मला प्रदेशापर्यंत, त्यानंतर हिंदू एकता संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचं अध्यक्षपद मी 15 वर्ष भूषवलं. महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचं सुद्धा मी आज प्रदेश अध्यक्ष म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आणि हिंदू एकता गणेश उत्सव समिती आम्ही राष्ट्रीय, पौराणिक, धार्मिक असे देखावे सादर केले आणि त्याच्यातून अनेक वेळा आम्हाला बक्षीसही मिळाली. आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही आजपर्यंत आमच्याजवळ ब्राह्मण हा सुद्धा तिसरी पिढी आज त्याची चालू आहे. वाजंत्री जे पारंपरिक वाद्याचे आहेत ते सुद्धा तिसऱ्या पिढीपर्यंत आज आमच्याबरोबर आहेत. ढोल, ताशा, सनई या सगळ्या गजरामध्ये आमचा गणेश उत्सव साजरी होतो. आपण धुळेकरांनी बघितलेलं आहे की एक काळ असा होता की आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी 2-2 वाजेपर्यंत आपल्या मिरवणुका चाललेल्या आहेत आणि जनतेनेही भरपूर त्यामध्ये सहकार्य केलेले आहे. उत्सव आम्ही साजरी करतो हा जे दाते आहेत, जे व्यापारी आहेत, जे काही मित्रपरिवार आहेत ते आम्हाला दान देतात आणि त्यांच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी साजरी होतो. यावर्षी आम्ही हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी केलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही गणरायाला प्रार्थना केली होती की अनुप भैया पूजनाला बोलवले आणि भैयांसाठी आम्ही पण मागितला होता आणि तो पण सुद्धा भगवंताने पूर्ण केलेला आहे. ही आम्हाला 4-5 वेळा आम्हाला आलेला अनुभव आहे. आमदार मंजुळाताई गावित महापौर पदापासून प्रदीप नाना करपे आणि आमदार सुद्धा ताई जेव्हा झाल्या त्यावेळेस ताईंनी इथं आपलं पण सोडलेलं आहे.
म्हणजे या गणपतीने नवसाला पावणारा गणपती हे जे काही आपण सातत्याने म्हणत असतो ते खरं करून दाखवलंय.
पावणाराच, हो, नवसाला पावणाराच गणपती आहे आणि त्याने हे खरं करून दाखवलेलं आहे. आणि याही पुढं जो काही जो मनोकामना करेल त्याची इच्छा भगवंत पूर्ण करतील. आणि यामध्ये पत्रकार बांधव, तुमच्यासारखे न्यूज चॅनलवाले सर्वांनी मोठं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. आणि त्या दिवशी मिरवणुकीच्या दिवशी सर्व गणपतीचे मंडळ आपला विसर्जनानंतर आमच्या मंडळामध्ये आनंदाने सहभागी होतात. लेझिम पथकावर हा सर्व आमचा गणरायाचं जी विसर्जनाची मिरवणूक असते, सुरुवातीची मिरवणूक आगमनाची आम्ही पारंपरिक आणतो आणि विसर्जनही पारंपरिक पद्धतीने करतो.
आप्पासाहेब, आपण पाहतोय की या संपूर्ण महाराष्ट्राचं जे काही सांस्कृतिक प्रतिनिधित्व आहे ते पुण्यापासून सुरू होतं आणि लोकमान्य टिळकांनी पुण्यातूनच या गणपती उत्सवाची सुरुवात केली. यावर्षी या संपूर्ण पुण्यातले जे काही गणपती मंडळ आहेत त्या सगळ्यांची बैठक झाली आणि विसर्जनाच्या बाबतीमध्ये काहीतरी एक काटेकोरपणा असावा, काहीतरी एक वेळ असावी अशा प्रकारचं एक कल्पना पुढे आली आणि ती कल्पना तर मूर्त स्वरूपात येताना दिसते. आपण काय सांगाल, आपल्या धुळे शहरामध्ये काय ठरतंय आणि कशा पद्धतीने विसर्जनाची मिरवणूक आहे ते होणार आहे?
बाळ गंगाधर टिळक, लोकमान्यजी टिळक यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी घरातला गणपती हा बाहेर आणला. जसं पुणे होतं तसं धुळे शहरामध्ये सुद्धा आम्ही लहानपणी बघितलेले स्वर्गीय किसनराव दादा, किसनरावजी सोनूजी करंका, भांग्या मारुती व्यायामशाळा, त्यानंतर आपले मिरच्या मारुती व्यायामशाळा, स्वर्गीय विठ्ठलराव राणा हे स्वतः कलाकार त्या ठिकाणी म्हणून काम करायचे आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही हा उत्सव सुरू केला. लोकमान्यांची जी प्रेरणा होती की स्वराज्य मिळालं परंतु सुराज्य मिळण्यासाठी केलं पाहिजे आणि आज ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी जरी काही मंडळी म्हणत असेल की याला वेगळं स्वरूप आलं, परंतु या वर्षी मी शासनाचे, सरकारचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी DJ या वाद्याला बंदी केली, ज्याच्यामुळे त्या DJवर लेझरमुळे अनेकांना त्रास होत होता, ज्याच्या आवाजामुळे अनेकांच्या मनावर, त्यांच्या कानावर आणि मनावर परिणाम व्हायचे, ते बंद झाल्यामुळे मिरवणुका सुरळीत शांतपणे चांगल्या प्रकारे पार पडतील आणि हीच प्रभूचरणी प्रार्थना.
मनावर, कानावर आपण म्हणतो की ही जी काही संस्कृती, ही संस्कृती या पिढीकडून त्या पिढीकडे दिली जाते. आपल्यासोबत तरुण मंडळी देखील आहेत. काय सांगाल आपण या गणपती बाबतीमध्ये, काय आपल्याला वाटतं? मी आता असं म्हणलं की संस्कृती जी असते ती संस्कृती या पिढीकडून त्या पिढीकडे ती जात असते आणि आपण ज्येष्ठांकडून काय ना काहीतरी शिकत असतो, त्यांचं मार्गदर्शन घेत असतो. काय तुम्हाला ज्येष्ठांचं मार्गदर्शन असतं आणि काय तुम्हाला वाटतं या उत्सवाच्या बाबतीमध्ये?
हा उत्सव हा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे आणि आम्ही जे जुन्या परंपरा आहे आत्ता आप्पासाहेबांनी सांगितल्या त्याच आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. आमचा त्याच्यात काही आहे आता DJ साठी आम्ही तरुण पोरं हे होतो, उत्साही होतो, पण आप्पांनी सांगितलं का काही ज्येष्ठ नागरिकांना त्याचा त्रास होतो, लहान पोरांना त्याचा त्रास होतो, डिलिव्हरी बायांना त्याचा त्रास होतो, त्याच्यामुळं आम्ही बी त्या भूमिकेला समर्थन देतो तरुणांकडून. आणि आम्ही आप्पासाहेबांनी सांगितलं जुन्या पद्धतीने हा उत्सव अजून जोरात व उत्सवात पुढं नेण्यात आम्ही सहकार्य करू.
काय सांगाल आपण? आपण देखील या संपूर्ण इतिहासाचे साक्षीदार आहात. काय आपण सांगाल या उत्सवाच्या बाबतीमध्ये?
तर बाबतीत आम्ही काय सांगणार, खरं म्हणजे मला जास्त बोलता येत नाही, पण माझं आज 75 वर्षाचं वय आहे, पण तरीसुद्धा मी 21 वर्षाच्या तरुणाप्रमाणे या उत्सवात आप्पाच्या नेतृत्वाखाली भाग घेतो आणि मी इथला स्थानिक आहे आणि गणपतीचा परम भक्त आहे.
अरे वा,
बाप्पाला मी नेहमी हेच सांगतो की बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आशीर्वाद दे.
आपण काय सांगाल या उत्सवाच्या बाबतीमध्ये? सातत्याने आपण पाहतोय की दरवर्षी आपण म्हणजे जे म्हणतो ना की आपण आगमनाची वाट बघत असतो, डोळे लावून म्हणजे मन लावून डोळे लावून आपण वाट बघत असतो की अरे गणपती उत्सव येईल कधी आणि आपण त्याची स्थापना करू कधी. काय आपण सांगाल या उत्सवाच्या बाबतीत?
ह्या उत्सवाच्या बाऱ्यामध्ये एवढं सांगेल की जी परंपरानुसार जो उत्सव सुरू झालेला आहे तर त्याचा तेव्हा उद्देश वेगळा होता आणि आताचा आताच्या गणेशोत्सवामध्ये फारच बदल झालेले आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की जे सामाजिक दृष्टिकोनातून जे अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीचा देखावा, त्या अडीअडचणीच्या समस्या त्या ज्या मांडल्या पाहिजेत.
खरं.
आणि एक व्याख्यान जसं आपण समाज सुधारण्याचा काही विषय असतात, थोडक्यात म्हणजे एखादी महिला आहे आणि ती महिला सर्व कुटुंबाला व्यवस्थित घेऊन चालते, सासू सासऱ्यांची सेवा करते, नवऱ्याची सेवा करते, मुलाबाळांना सांभाळते, तर अशा स्त्रीला या गणपती उत्सवामध्ये सन्मान दिला पाहिजे की ते तिचा आदर्श घेऊन आहे ना बाकीचे महिलाही त्या प्रमाणे वागतील.
बरोबर. आप्पासाहेब, या वर्षी अतिशय महत्त्वाची एक घटना अशी घडली आहे की महाराष्ट्र शासनाने हा उत्सव जो काही हा राज्य उत्सव म्हणून घोषित केला आहे आणि महाराष्ट्राची जी काही ओळख आहे ती गणपती उत्सव ही अशी फार जुनी ओळख होती आणि ती ओळख यावर्षी महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला. आपण काय सांगाल या बाबतीत?
मी महाराष्ट्र सरकारचे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचे, ज्यांनी या आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर 77वं वर्ष असताना, या आपलं 70 वर्ष असताना त्यांना ही कल्पना सुचली गणरायाने आणि गणेश उत्सवाला राज्याचा दर्जा दिला. त्याचप्रमाणे वारकऱ्यांना सुद्धा त्यांनी प्रोत्साहन देऊन वारकऱ्यांच्याही परिस्थितीमध्ये त्यांनी सुधारणा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही मोठी बाब आहे की ज्या लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव इंग्रजांच्या विरोधात लढा उभारण्यासाठी, लोकांना एकत्र करण्यासाठी केलेलं आहे, आज त्या उत्सवाला राज्य दर्जा म्हणून दिल्याबद्दल मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी आम्ही उत्सव साजरी करत असताना 2 दिवस भजनांचे एक पारंपरिक वारकरी पंथांच्या माध्यमातून भजनाचा कार्यक्रम असतो, काही गायनाचा कार्यक्रम झाला. आज या ठिकाणी प्राध्यापक प्रकाश पाठक यांचं व्याख्यान होणार होतं, परंतु राष्ट्रीय नेते येणार आहेत म्हणून त्यामुळे तो कार्यक्रम आम्ही यावेळेस रद्द केला.
मी केव्हापासून बघतो ही जी काही मूर्ती आता ही मूर्ती अतिशय आकर्षक आणि अतिशय लोभसवाणी आहे. काय सांगाल आपण या मूर्तीबाबत?
प्रत्येक गणेश मूर्ती ही आकर्षकच असते, कारण जिथे मनाने आधी मन घ्यावे हाती मग पूजावा गणपती, या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे. आणि मूर्ती जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो, प्रतिष्ठापना करतो, त्यावेळेस त्या मूर्तीला वेगळं स्वरूप येतं. आणि म्हणून मी 18-18 फुटाच्या मूर्त्या अगोदर आणलेल्या आहेत, परंतु विसर्जनाला त्याचा त्रास होतो. आणि शासनाने जेव्हापासून सांगितलं आम्ही 5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती घेत नाही, कारण विसर्जन करताना तिची हेळसांड झाली नको पाहिजे. आणि म्हणून गणरायाच्या या ठिकाणी जी आमची सकाळ संध्याकाळ 3 वेळा महाआरती होते, भोग दिला जातो. आणि मग त्याच्यातून, कारण जिथं स्वच्छता, जिथे शांतता आणि सवलतता असेल त्या ठिकाणी ह्या गणरायाला चांगला.
मी मगाशी असं विचारलं होतं की पुण्यामध्ये काही मिटिंग झाल्या, विसर्जन कसं झालं पाहिजे, धुळ्याचं असं काही ठरलं का किंवा असं काही म्हणजे इथलं पोलीस प्रशासन असेल यांनी काय आपल्याला काही सूचना केल्या का, काय आपण सांगाल?
मी गेल्या अनेक वर्षापासून शांतता कमिटीचा सदस्य होतो, परंतु 4-3 वर्षापासून मला त्यांनी शांतता कमिटी सदस्यामध्ये मला निरोप मिळत नाही. यावर्षी हा विषय जी मोठी मंडळ आहे, हिंदू एकता गणेश मंडळ असेल, कोंडाजी विजय व्यायामशाळा असेल, राणा प्रताप मित्र मंडळ असेल, या मंडळांना त्यांनी बोलवलं नाही म्हणून विश्व हिंदू परिषदेचे नवीन तरुण कार्यकर्ते उमेश चौधरी यांनी जिल्हाधिकारी साहेबांकडे हा विषय मांडला आणि त्या ठिकाणी शांतता कमिटीमध्ये अशा लोकांना बोलवतात की जे गणपतीमध्ये भागच घेत नाही, जे गणपतीमध्ये फिरतच नाही, जे रात्री 8 वाजेला झोपून जातात, त्या लोकांना बोलवलं जातं आणि जे खरे गणेश उत्सव साजरी करतात त्यांना बोलवले जात नाही. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी आमची एक बैठक बोलवली आणि त्या ठिकाणी आम्ही हा विषय मांडला. जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की मी सूचना देते आणि आपल्याकडे तशी परंपरा आहे की बरीचशी मंडळी सकाळी गणपती काढतात आणि मिरवणुका व्यवस्थित पार पाडतात. पुढच्या वर्षापासून आम्ही मध्यवर्ती गणेश मंडळाची स्थापना करून सर्व गणेश मंडळांना एकत्र बोलवून काही ज्या गणेश मंडळाच्या अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या गणपती उत्सवाबाबत आपण धुळेकर जे काही गणेश भक्त आहेत, गणेश मंडळ आहेत, त्यांना काय आपण संदेश देणार?
मी गणेश मंडळांना एक सूचना देतो, राग आला तरी चालेल, किमान आपण 8 ते 10 फूट जागा येण्या जाण्याला मंडपापासून सोडावी. किमान 2 व्हीलर एक रिक्षा अशी गेली पाहिजे आणि ज्यांची मोठी रोड आहेत त्यांनी थोडा एखादी गाडी, उद्या पोलीस गाडी आहे किंवा पाण्याची गाडी आहे, ॲम्ब्युलन्स आहे, काही घटना घडू शकतात, तर त्या ठिकाणी ते जाण्यासाठी त्यांनी करावं आणि सर्वांनी आनंदाने हा उत्सव अजून मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करावा. यावर्षी आनंदाची गोष्ट की इतक्या मूर्त्या आल्यानंतर सायंकाळी 5 वाजेला एकही दुकानावर मूर्ती शिल्लक नव्हती. म्हणजे घरोघरी सुद्धा लोकांनी गणपती उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केलेला आहे. मी सर्व गणेश भक्तांना, धुळेकरांना हार्दिक शुभेच्छा देतो. हे गणराय या धुळे महानगरातील सर्व जनतेला धनधान्य, आयुष्य आणि आयुरारोग्य देऊन आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या गणराय पूर्ण करेल. कारण गणपती हा सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता आहे आणि तोच सर्व करणारा आहे, नक्की करेल. आपण मनोभावे 10 दिवस आपण जी पूजा करणार आहोत ती आनंदाने करावी, त्याच्यातून आपल्याला निश्चित फळ मिळेल.
आपण हिंदू एकता मंडळाशी चर्चा करतोय. धुळ्याचा राजा अशा प्रकारचं एक नाव या गणपतीला आहे आणि हा गणपती खरोखरच या धुळे शहराचं प्रतिनिधित्व करत असतो. आपण अनेक गोष्टी सांगितल्या, अनेक गोष्टीवरती प्रकाश टाकला, अनेक गोष्टीवरती चर्चा केली. आपणशी जेवढी चर्चा करावी तेवढी थोडीच आहे, कारण की आपणचा अभ्यास या शहराच्या बाबतीमध्ये, संस्कृतीच्या बाबतीमध्ये प्रचंड आहे. मित्रांनो, पुन्हा आपण एका नवीन गणपतीला आपण बघणार आहोत आणि नवीन कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त Mee Maharashtra Channel.
Ganpati Bappa Mangalmurti.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.